यानंतर बिनकामाचं सरकार नामांतर गीत भीमा कोरेगाव आणि रमाई हे गाणे सादर होतील. त्या अगोदर एक प्रबोधनात्मक विषय ऐकावा. माझ्या बांधवांना, माझ्या मायमाऊल्यांना विनंती आहे की कार्यक्रमाचा आस्वाद घ्या, प्रबोधन ऐका, गाणी ऐका, शांतता राखा, कुणीही जाऊ नये. खूप सुंदर सुंदर गाणे मी सादर करणार आहोत. आश्वासनाच्या मंचावर आमचे पाटील साहेब वर्धेवरून लिहितात, आश्वासनाचे मंचावर का बिनकामाचं सरकार जाऊ द्या आणि Vanchit Aaghadi Yeu Dya. का का? कारण की आश्वासनाचे मंचावर भाषण नको ते आम्हा. कारण तुम्ही पाहाल कसे भाषण होत होते. मित्रों, मेरे भाइयों, मेरी बहनों, मैं ज्यादा बात नहीं करूंगा. गाने में सुनिए, शेर सुनिएगा, आपको समझ में आएगा की आश्वासनाचे मंचावर भाषण नको ते आम्हा, झगडून हक्क मिळवा उपोषण नको ते आम्हा. देशाच्या हितासाठी आहे राज्यघटना पाटील, पण मर्जीने आपल्या चाले असे शासन नको रे आम्हा.
मर्जीने चाले असे शासन नको.
आणि म्हणून जीवनात माझ्या असे मित्र शोधतो मी, नेक स्वाभिमानी चारित्र शोधतो मी.
नेक स्वाभिमानी चारित्र्य शोधतो मी.
जीवनात माझ्या असे मित्र शोधतो मी, नेक स्वाभिमानी चारित्र शोधतो मी.
शोधतो मी.
महापुरुषांची चळवळ गतिमान करण्यासाठी बाबा भीमाचे खरे सुपुत्र शोधतो मी.
बाबा भीमाचे खरे सुपुत्र शोधतो.
आणि म्हणून बोलणं आहे काय काय, बिनकामाचं सरकार जाऊ द्या, बिनकामाचं सरकार जाऊ द्या, बिनकामाचं सरकार जाऊ द्या. मला पूर्ण गाणं येत नाही, मुखडा सादर करतो पाटील साहेब, तुम्हाला इकडे यावं लागेल. कारण हे बिनकामाचं सरकार जाऊ द्या, जाऊ द्या, बिनकामाचं सरकार जाऊ द्या, बिनकामाचं सरकार जाऊ द्या, आणि Vanchit Aaghadi Yeu Dya. बिनकामाचं सरकार जाऊ द्या आणि Vanchit Aaghadi Yeu Dya.
बिनकामाचं सरकार जाऊ द्या आणि Vanchit Aaghadi Yeu Dya. बिनकामाचं सरकार जाऊ द्या आणि Vanchit Aaghadi Yeu Dya. बिनकामाचं सरकार जाऊ द्या.
वंचित बहुजन आघाडी अक्षयजी मुंद्रे, अभयजी मुंद्रे, सुमित भाऊ सोनवणे, रोहित भाऊ गवळी यांच्याकडून बरंचसं दान आलं. बरोबर आहे का नाही? बिनकामाचं सरकार जाऊ द्या,
बिनकामाचं सरकार जाऊ द्या, बिनकामाचं सरकार जाऊ द्या, बिनकामाचं सरकार जाऊ द्या,
बिनकामाचं सरकार जाऊ द्या, बिनकामाचं सरकार जाऊ द्या.
बिनकामाचं सरकार जाऊ द्या, बिनकामाचं सरकार जाऊ द्या, आणि Vanchit Aaghadi Yeu Dya.
बिनकामाचं सरकार जाऊ द्या आणि Vanchit Aaghadi Yeu Dya. बिनकामाचं सरकार जाऊ द्या आणि Vanchit Aaghadi Yeu Dya. बिनकामाचं सरकार जाऊ द्या आणि Vanchit Aaghadi Yeu Dya. बिनकामाचं सरकार जाऊ द्या आणि Vanchit Aaghadi Yeu Dya.
मी असं का बोलतो, कारण आपण टीव्ही मध्ये ऍड बघत होतो की अच्छे दिन आने वाले हैं, अच्छे दिन आने वाले हैं. लेकिन मेरा सवाल है मेरे साथियों कि मोदी जी खैरलांजी और जवखेड़ा को न्याय कब दिलाने वाले हैं? खैरलांजी और जवखेड़ा को न्याय कब दिलाने वाले हैं? गमजदों के जख्मों पर मरहम कब लगाने वाले हैं? गमजदों के जख्मों पर मरहम कब लगाने वाले हैं? बुरे दिनों का सिलसिला बरसों से चला आ रहा है, फिर भी आप कहते हो कि अच्छे दिन आने वाले हैं. और कितने अच्छे दिन आए हैं आप लोगों को मालूम है. महंगाई अब बढ़ रही है, 500 रुपए का सिलेंडर 1100 का हो गया है. पगार इतनी सी है, खर्चे इतने हैं. वंचित बहुजन आघाडी, संदीप भाऊ दहाड, अभयजी मुंद्रे, रोहित भाऊ गवई, सुमितजी शेंद्रे यांच्याकडून बरचसं दान आलं. आणि आज जर आपण एक झालो नाही माझ्या बांधवांनो, तर येणारी पिढी गुलामीत गेल्याशिवाय राहणार नाही. कारण माझ्या बहुजन बांधवांनो, येईल अशी अवस्था जगणे कठीण होईल. या चार ओळी तुम्ही लक्षात ठेवा. अरे येईल अशी अवस्था जगणे कठीण होईल, अन्यायाच्या विरोधात वधणे कठीण होईल. बाबा भीमाची चळवळ जर योग्य दिशेने गेली नाही ना, तर मरणाची भीक मागाल, मरणे कठीण होईल. म्हणून माझं स्वप्न आहे, तुम्ही तुमच्या गावामध्ये एक बोर्ड बनवा आणि लिहून ठेवा काय की कानूनन विरोधियों को मैं टोकना चाहता हूं, कानूनन विरोधियों को मैं टोकना चाहता हूं और सदियों से आ रहे मनुवाद को मैं रोकना चाहता हूं. मेरे जिंदगी में मेरा एक सपना है पाटिल कि आप लोगों में से भारत का पंतप्रधान देखना चाहता हूं. आणि म्हणून बिनकामाचं सरकार जाऊ द्या,
बिनकामाचं सरकार जाऊ द्या, बिनकामाचं सरकार जाऊ द्या, बिनकामाचं सरकार जाऊ द्या,
बिनकामाचं सरकार जाऊ द्या, बिनकामाचं सरकार जाऊ द्या, बिनकामाचं सरकार जाऊ द्या आणि बहुजन आघाडी येऊ द्या. कामाचं सरकार जाऊ द्या आणि Vanchit Aaghadi Yeu Dya. बिनकामाचं सरकार जाऊ द्या
आणि Vanchit Aaghadi येऊ
बिनकामाचं सरकार जाऊ द्या,
Vanchit Aaghadi Yeu Dya.
बिनकामाचं सरकार
जाऊ द्या, अरे Vanchit Aaghadi Yeu Dya.
बिनकामाचं सरकार जाऊ द्या, बिनकामाचं सरकार जाऊ द्या, बिनकामाचं सरकार जाऊ द्या, बिनकामाचं सरकार जाऊ द्या, अन Vanchit Aaghadi Yeu Dya.
बिनकामाचं सरकार जाऊ द्या, अरे Vanchit Aaghadi Yeu Dya. बिनकामाचं सरकार जाऊ द्या, अरे Vanchit Aaghadi Yeu Dya.
बिनकामाचं सरकार जाऊ द्या. मी या देशाची शासनकर्ती जमात आहे आणि होणार आहे. क्या बात है, जोरात तालियां बजाइए. कारण पॉझिटिव्हिटी असणं खूप महत्वाचं आहे. होईल नाही होईल तो वेगळा भाग आहे, पण होणार आहे. आणि अशीच जर एकी आपल्यामध्ये राहील तर आपली सरकार आल्याशिवाय राहणार नाही माझ्या बांधवांनो. कारण हे विषमतावादी लोक, विजय असो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, जय भीम, जय भीम, जय भीम म्हटल्यानं होणार नाही राजू. डोळ्यात अश्रू येते चळवळीची दशा पाहून. आज बाबासाहेबांचा निळा झेंडा आपली ओळख मागत आहे. हो, निवडणूक आली की ज्याच्या त्याच्या गाडीवर, प्रत्येक पार्टीच्या गाडीवर बाबासाहेबांचा निळा झेंडा लागतोय. वापरून घेतात, आपल्या दरवाजावर येतात, एक वोट की भीक मागणे अपने दरवाजे पे आते की साहेब आमच्याकडे लक्ष देतात. आणि बाबासाहेबांचा निळा झेंडा लावल्याशिवाय यांची निवडणूकही होत नाही. म्हणून माझं बोलणं आहे की अब तो मुझे सच्चाई की पहचान मांगता है. मेरी माताओं, मेरी बहनों, कि अब तो मुझे सच्चाई की पहचान मांगता है, ये वक्त भीम वालों ईमान मांगता है.
क्या कहना है?
ये वक्त भीम वालों ईमान मांगता है. पैदा तो कितने होते घर घर में नए नेता, लेकिन वो नीला निशान आज अपनी पहचान मांगता है. वो नीला निशान आज अपनी पहचान मांगता है. आणि तो निळा झेंडा आज रडत आहे, कारण ही बेकी बघून, ही फुटीरता बघून कोणी एकीकडे कोणी तिकडे. आज जर आपण एक झालो नाही, 2024 मध्ये जर एक झालो नाही, आता तोंडाला गाडगा आणि कमरेला फडा आल्याशिवाय राहणार नाही. कारण या विषमतावादी लोकांची अशी तयारी चालू आहे, अशी तयारी चालू आहे. विषमतावादी काय म्हणतो मी, आपला ब्राह्मणाशी विरोध नाही, आपला ब्राह्मणवादाशी विरोध आहे. बाबासाहेबांना मनुस्मृती जाळली, एका ब्राह्मणाच्या हातून बाबासाहेबांना मनुस्मृती जाळली.
आणि म्हणून म्हणून अशा लोकांना ओळखणं आमचं काम आहे माझ्या बांधवांनो. आणि म्हणून माझं म्हणणं आहे या माझ्या जनतेला, माझ्या ताईला, माझ्या आईला, माझ्या मावशीला, माझ्या भावाला, काय बिनकामाचं सरकार जाऊ द्या, अरे बिनकामाचं सरकार जाऊ द्या, बिनकामाचं सरकार जाऊ द्या, आणि Vanchit Aaghadi Yeu Dya. बिनकामाचं सरकार जाऊ द्या, आणि Vanchit Aaghadi Yeu Dya. बिनकामाचं सरकार
जाऊ द्या, अरे Vanchit Aaghadi Yeu Dya. बिनकामाचं सरकार जाऊ द्या, अरे Vanchit Aaghadi Yeu Dya.
बिनकामाचं सरकार जाऊ द्या.
अरे Vanchit Aaghadi Yeu Dya.
हे गाणं मिलिंददादा शिंदे यांनी गायलं. मी पहिल्यांदाच प्रयत्न केला हे गाणं गायचा. माझ्याकडे पूर्ण गाणं पण नाही आहे, तरी मी तुमच्या आग्रहास्तव तुमची फरमाईश पूर्ण केली. बिनकामाचं सरकार जाऊ द्या. वंचित बहुजन आघाडी, निलेश भाऊ खडसे, संदीप भाऊ दहाड, बाबासाहेबांना पाहून परतून आल्यासारखं वाटते. बिलकुल बिलकुल, बाळासाहेबांना पाहून हा परतून आल्यासारखं वाटतं. बिनकामाचं सरकार जाऊ द्या, अरे बिनकामाचं सरकार जाऊ द्या, बिनकामाचं सरकार जाऊ द्या, आणि Vanchit Aaghadi Yeu Dya.
बिनकामाचं सरकार जाऊ द्या, अरे Vanchit Aaghadi Yeu Dya. बिनकामाचं सरकार जाऊ द्या, अरे Vanchit Aaghadi Yeu Dya. बिनकामाचं सरकार जाऊ द्या, अरे Vanchit Aaghadi Yeu Dya. बिनकामाचं सरकार जाऊ द्या, अरे Vanchit Aaghadi Yeu Dya.
बिनकामाचं सरकार जाऊ द्या, आणि Vanchit Aaghadi Yeu Dya. बिनकामाचं सरकार जाऊ द्या,
Vanchit Aaghadi Yeu Dya. बिनकामाचं सरकार जाऊ द्या,
Vanchit Aaghadi Yeu Dya.